नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असणार आहे. आपले व्हिडिओ जरी डेली येत नसले ना, तरीसुद्धा दुपारी 3 वाजता मी डेली लाईव्ह घेत असते, फक्त रविवार सोडून. त्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला बऱ्याच ब्लाऊजबद्दलच्या काही टिप्स असतील, मशीन कशा आहेत किंवा मशीनसोबत माझे अनुभव कसे आहेत, या सर्व गोष्टी त्या लाईव्हमध्ये मी शेअर करत असते. अजून जरी तुम्ही माझा लाईव्ह पाहत नसाल दुपारी 3 वाजता, तर नक्की जॉईन करत जा. तुम्हाला जसा वेळ भेटेल किंवा रेकॉर्डेड लाईव्हसुद्धा तुम्ही नंतर पाहू शकता. तर चला, आजचं थोडंसं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करते. 2 दिवसाचा हा व्लॉग आपला असणार आहे. आज मी घेतला आहे नवरीचा हळदीच्या साडीवरील ब्लाऊज शिवायला. अस्तर वगैरे सर्व कट केलं आणि त्यानंतर प्रेस करते. याचं कारण म्हणजे मी ताग्यामधून अस्तर सुरुवातीला जे काही आपलं मार्किंग असतं, ड्राफ्टिंग, ते करून कट करून ठेवलं होतं, पण ते काही व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसत नव्हतं, कारण की मी ताग्यामधून प्रेस करून कट करणं थोडंसं अवघड जातं. त्यामुळे कटिंग झाल्यानंतर मी इथे प्रेस करून घेते. तिचे तिने 2 ब्लाऊज दिले होते. त्यातील एक जो होता तो फोरटक्स शिवा म्हटली होती आणि एक जो होता तो प्रिन्सेस शिवा, म्हणजे फिटिंग वगैरे कसं बसते दोन्हीचं ते चेक करता येईल. सो आता हा मी प्रिन्सेस शिवते आणि जो काही फोरटक्स होता तो एक दिवस आधीच माझा शिवून झाला. त्याच्या काही क्लिप्स वगैरे मला ॲड करता आल्या नाही, म्हणजे मी घेतल्याच नव्हत्या, त्यामुळे मला काही ॲड करता येणार नाही. पण हा जो ब्लाऊज आहे कशा पद्धतीने शिवला आहे पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. तसं तर इंस्टाग्रामला मी व्हिडिओ टाकला होता आणि तुम्हा सर्वांना तो ब्लाऊज खूप जास्त आवडला. कटिंग स्टिचिंग टाका अशा बऱ्याच मैत्रिणी म्हटल्या, तर त्यासाठी थोडीशी वाट पहा. रामच्या स्कूल ॲडमिशनचं चालूच आहे. तो ज्यावेळेस 4 ते 5 तास स्कूलमध्ये जाईल त्यावेळेस थोडासा टाईम मॅनेजमेंट करून मी कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. नवरीचा ब्लाऊज म्हटल्यावरती शिवायची एक्साइटमेंट काहीतरी वेगळीच असते, पण त्यासोबत थोडासा नर्वसनेसपणा प्रत्येक टेलरला असणार आहे. त्याचं कारण असं की जे काही ब्रायडल ब्लाऊज असतील ना, त्याच्यावरती वर्क इतकं हेवी असतं. कोणताही ब्लाऊज असो, 4-5 ज्या आपल्या काही मेन विधीच्या साड्या असतात त्यांचे सर्वांचेच ब्लाऊज हेवी असतात, कारण की साड्या पण आपण तशा महागड्या घेतो. आणि हा जो ब्लाऊज होता त्याला इतके स्टोन होते आणि त्यामध्ये बॅक पॅटर्नसुद्धा होता, त्यामुळे मला थोडासा वेळ तर लागणारच होता, पण तरीसुद्धा मी लाईव्ह काय मिस केला नाही. मी तसं तर बाहेर गेले होते, कारण की मला इंटरलॉक मशीनसाठी माझी सुई हवी होती, त्यामुळे तिथून आल्यानंतर परत लाईव्ह कंटिन्यू केला, रामला झोपवलं आणि त्यानंतर परत इथे स्टिचिंगला बसले होते. त्रास तर खूप होत होता, कारण की उन्हातून जर आपण घरामध्ये आलो ना, डोकं तर अलग लेवलचं दुखतं आणि त्यामध्ये 2 दिवस झाले झोपण्याची सवय लागली, त्यामुळे काम करायचा पण इथे कंटाळा आला होता. पण तरीसुद्धा संध्याकाळी तिला ब्लाऊज हवा होता, कारण की तिला मुंबईला जायचं होतं. सो म्हटलं तिच्यापर्यंत वेळेवर ब्लाऊज पोचला पाहिजे, त्यामुळे आता इथे ब्लाऊज शिवण्याचं जी काही धडपड आहे ती माझी चालू होती. बॅक पॅटर्न करायला जरासा वेळ लागतो ना, तर फ्रंट वगैरे एकदम सिम्पल होता, गोलच ठेवायचा होता. साडी तिची येलो कलरची होती आणि त्याचं थोडंही फॅब्रिक माझ्याजवळ नव्हतं, कारण की त्याला पायपिंगसुद्धा करायची होती. मग नेमकं काय करता येईल असं पाहून सर्व जे काही कपडे असतील आपले छोटे छोटे तुकडे आपण जपून ठेवतो पहा, मी तर ठेवते असं काहीतरी अट्रॅक्टिव्ह वेगळा कपडा असेल किंवा वेल्वेटचे कपडे असतील असे ठेवते, जर कधी उपयोगात आले तर पाहूयात असा विचार करून बरेच ठेवले होते. पण रोज ते पाहण्यामध्ये इतका वेळ जातो, त्यामुळे मग पटकन काहीतरी नवीन कपडा मी शोधून आणते. पण आज थोडासा वेळ काढून तिला साडीचा फोटो मागून घेतला आणि त्यानुसार मग येल्लो पायपिंग इथे अटॅच केली आणि अशा पद्धतीचा आपला जो काही फायनल ब्लाऊज आहे तो तयार झाला आहे. बऱ्याच मैत्रिणी विचारतील की आता या ब्लाऊजची शिलाई किती घेतली, तर याची मी जी काय आहे ब्लाऊजची शिलाई 500 रुपये घेतलेली आहे. प्रिन्सेस कटचे 400 आणि त्यानंतर डिझाईनचे 100 रुपये ॲड केलेले आहेत. बाकी ब्लाऊज कसा झाला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आता रामचं इथे ना चॉकलेटचं खाणं काम चालू होतं, म्हटलं ब्लाऊजला तो हात वगैरे लावेल, त्याच्यामुळे त्याला तिथे खाली बसून घेतलं आणि त्यानंतर फोटोज वगैरे खूप घाईमध्ये काढले, कारण की ती आलीच होती आणि तिला ब्लाऊज पण लागत होता ट्राय करण्यासाठी. आणि तिला ब्लाऊजसुद्धा दोन्ही खूप जास्त आवडले आणि फिटिंगलासुद्धा एकदम परफेक्ट छान बसले. तर रामला खाली बसून घेतले आणि त्यानंतर आता जे काही उरलेले 2-4 फोटो आहेत ते मी काढून घेते. त्या दिवशी पुरता तितकं शूट केलं. आता आपण आलो नेक्स्ट डेमध्ये. जे काही मी सामान वाघोलीमध्ये जाऊन आणलं होतं ते थोडंसं तुम्हाला दाखवते. आता हा होता दुपट्टा, त्याला खूप जास्त सिम्पल वाटत होता, त्यांचं असं म्हणणं होतं, तर त्याला लेस वगैरे काहीतरी लावा, त्याच्यासाठी काही सामान आणायचं होतं. त्यानंतर एका साडीला पाठीमागे व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, गोंडे बसवले होते आणि त्यालासुद्धा 2 डझन गोंड्यामध्ये काम काही झालं नव्हतं, कारण की मार्किंग खूप जवळ केलं होतं, त्यामुळे ते गोंडेसुद्धा लागत होते, काही बीड्स लागत होते. ओढणीसाठी मी तशा पद्धतीची लेस आणली, आता ती अटॅच करायची. त्यानंतर मेजरिंग टेप तर मला एक्स्ट्राचं ठेवावंच लागतं, कारण की राम एका जागेवरती एखादी गोष्ट ठेवील असं कधी होत नाही, कधी कधी कात्रीनेच कट करून टाकतो. त्यामुळे तो एक मेजरिंग टेप घेऊन आले, चांगल्या क्वालिटीचा आणला आहे, कारण की जर एकदम असा पेपरमध्ये सुद्धा एक येतो पाहतो, अजिबातच टिकत नाही, एक वीक खूप होतो तो टेप खराब होण्यासाठी. आता जर रविवार पेठमध्ये गेले तर पूर्ण बॉक्सच आणावा मला असं वाटते, कारण की टेप कुठे गहाळ होतो ना सारखा, ते सापडतच नाही, कधी कधी गळ्यामध्येच असतो पण आपल्या लक्षात येत नाही, असं पण होतं. त्यानंतर ओढणीला लावण्यासाठी गोंडे आणले 4. त्यानंतर ती लेस आणली जी मला 30 रुपये मीटरनी भेटली. त्यानंतर इंटरलॉक मशीनसाठी ह्या सुया आणलात. आता याची स्टोरी मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते, 2 पॅकेट कशासाठी आणलेत. त्यानंतर असं बरंच छोटं मोठं सामान जे काही मला धागे वगैरे लागतात, म्हणजे बरेच असे कलर असतात जे की त्यांचे धागे कधी कधी सापडत नाही, मग त्याच्यामध्ये पेट्रोल ब्ल्यू कलर असेल किंवा मग मेहंदी कलर असेल, गुलाबी कलरमधल्या वेगवेगळ्या शेड असतील. ही एक लेस मी घेऊन गेले होते, तशा पद्धतीची मला ओढणीला लावण्यासाठी पाहिजे होती, कारण की लेहंग्यावरचा जी काही ओढणी आहे ती आहे, त्यामुळे म्हटलं थोडंसं स्टोनमध्ये लावूयात. पण ती लेस खूपच महाग होती, म्हणजे 150 रुपये मीटर, 5 मीटर लेस मला लागणार होती. म्हटलं 150 रुपये मीटर म्हणलं तर नवीन दुपट्टा घेतलेला कधी बरा, त्यामुळे थोडंसं बजेट फ्रेंडली लेस आणली. आणि त्यानंतर काल मी एका जनरल शॉपमधून इथे 2 हुकचे पॅकेट आणले होते, कारण हुक काहीच राहिले नव्हते आणि ऐनवेळी त्या हुक पॅकेट घेण्यासाठी खाली जावं लागेल याच्यासाठी 2 घेऊन आले होते, त्यामुळे ते पण लगेचच लगे हात इथे डब्यामध्ये काढून घेतले आणि एक बॉक्ससुद्धा मी घेऊन आले. म्हटलं आता कधी जायला होते सिटीमध्ये कधी नाही माहीत नाही, मागचेच 2 आणले होते पण सगळे संपून गेले. आणि हुक संपायचं कारण म्हणजे त्याच्यामध्ये येतात पण आता थोडे, आणि काही हुक तर एकमेकांमध्ये गुंतलेले असतात, त्यांचा उपयोग होतच नाही, त्याच्यामुळे मग ते हुक पण जास्त लागतात. इथे आपले जे काही व्हाईट हेड ब्लॅक हेड्स काढायची पिन येते ती पण मला पाहिजे होती, रामने माझी हरवली होती, सो तीसुद्धा तिथूनच मी घेऊन आले. आणि बरेच जण विचारतील की होलसेलचं मटेरियल तुम्ही वाघोलीमधून कुठे घेता, तर मला जे काही थोडंफार किरकोळ लागतं ना तेवढंच मी वाघोलीमधून घेते, बाकी मग रविवार पेठमधून घेते. कोमल एम्ब्रॉयडरी म्हणून शॉप आहे तिथून. बाकी वाघोलीमध्ये चंद्रा आणि ओम असे दोन शॉप आहे जिथे मला इझी पडेल रामला घेऊन, तिथूनच मी गोष्टी घेत असते. आणि काल इतकी जास्त गर्दी होती, कारण की सुट्टी पण होती एक दिवस आधी, पूर्ण शॉप बंद होते आणि काल मग त्याच्यामुळे खूप जास्त गर्दी होती. रामने पण बराच वेळ त्रास दिला, जवळजवळ 1.5-2 तास गेले माझे वाघोलीमध्ये. पण चला आता काहीतरी मटेरियल आणायचं म्हटल्यावरती जावंच लागतं. तसं तर कस्टमरच्या जे काही लेस लावायचं असेल किंवा त्यांना वेगळं काहीतरी पाहिजे असेल तर मी त्यांनाच सजेस्ट करते की तुम्ही मला आणून द्या, मग मी लावून देते. कारण की रामला घेऊन जाणं मला कधी कधी पॉसिबल होत नाही. पण जर माझं काम असेल आणि मला जायचंच असेल तर मग मी घेऊन येते माझ्या पद्धतीने. त्यानंतर आता इथे माझा स्ट्रगल आहे ओव्हरलॉक मशीनमध्ये धागा टाकण्याचा. बऱ्याच मैत्रिणी विचारतात की याची किंमत किती आहे मशीनची, तर 8,500 रुपयाला मी ही मशीन घेतलेली आहे. दिसायला जितकी छोटी आणि कॉम्पॅक्ट दिसते ना तितकीच हँडल करायला अवघड आहे. एकदा जर धागा मशीनमधून निघाला ना, टाकण्यासाठी अर्धा तास गेलाच म्हणून समजा. फोरसेपशिवाय जो काही चिमटा दिसतोय ना त्याच्याशिवाय तर धागा टाकणं मुश्किलच आहे. धागा तर मी टाकून देते, पण जी काही सुई लावायची असते ना, मशीनसोबत मला 2-3 सुया भेटल्या होत्या आणि काल ते नवरीचं ब्लाऊज करत असताना त्याच्यावरून सुई गेली आणि त्यानंतर जी तुटली तर त्याच्यानंतर माझ्याकडे सुईच राहिली नाही आणि किती नंबरची सुई लागते हे काय मला माहीतच नव्हतं. एक दिवस आधी ज्या शॉपमधून मी इथून आणलेली ते म्हटलं बसतील आणि आणल्यानंतर ती काही सुई त्याच्यामध्ये बसलीच नाही, म्हणजे मोठी झाली, एकदम छोटी सुई त्याच्यासाठी लागते. आणि मग त्या दिवशी पण काम तसंच थांबलं. आणि जर तुम्हाला ओव्हरलॉक करायची सवय असेल ना, ब्लाऊज एकदमच अपूर्ण वाटतो आणि दिसायला पण चांगला दिसत नाही. तसंच काहीसं माझ्या बाबतीत झालं होतं, त्यामुळे सुई काय मला भेटली नाही. आणि काल गेले तर जे कोणते शॉपकीपर होते त्यांनाच ती कोणती सुई लागते हे माहीत नव्हते. ते म्हणतात तुम्ही नंबर सांगा मग मी देतो. बरं म्हटलं ठीक आहे. मग त्यानंतर दुसऱ्या शॉपमध्ये गेले, कारण की मलाही नंबर माहीत नाही आणि त्या सुईवरतीही दिसत नव्हता. मग थोडासा अनुभव तर नेहमीच कामाला येतो. त्या दादांना मी असं म्हटलं की इंटरलॉक मशीनसाठी सुई द्या, तर त्यांनी लगेचच मला दिली आणि लगे हात मी लगेचच 2 पॅकेट घेऊन टाकले. म्हटलं परत प्रॉब्लेमच नको, कधी एक्स्ट्राचं मटेरियल असलेलं चांगलं. आणि इंटरलॉक मशीनचं असं होतं, खूप खूप म्हणजे काळजीपूर्वक त्या मशीनला हँडल करावं लागतं. सुई इतकी जास्त तुटते, कधी कधी जाड कपड्यावरती जर गेलं तर जागेवरती सुई तुटते आणि ती कशी टाकतात हे मला माहीत नव्हतं. मी यांच्याकडूनच नेहमी टाकून घ्यायची, पण हे गेल्यामुळे आता माझ्याकडे काही ऑप्शन नव्हता. म्हटलं चला ट्राय करून पाहूयात, जमलं तर जमलं. आणि इतकं सोपं होतं.
कधी कधी गोष्टी आपण अवघड करून टाकतो, आपल्याला जमणारच नाही असं म्हणून सोडून देतो. पण आज प्रयत्न केल्यामुळे आता मला सुई टाकायला सुद्धा जमली आणि धागासुद्धा मी व्यवस्थित टाकला आणि फायनली मशीनसुद्धा माझी स्टार्ट झाली आहे. तर चला, असा होता आजचा आपला छोटासा व्लॉग. कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूयात आपण अशा छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. So take care friends and bye.